हर हर महादेव. माझ्या दोन्ही हातामध्ये काय आहे बघा. माझ्या डाव्या हातामध्ये रुद्राक्ष आणि उजव्या हातामध्ये रुद्राक्षाचे फळं. होय, याच फळातून रुद्राक्ष आपल्याला मिळतात. हे रुद्राक्ष कसे मिळतात, कुठे मिळतात याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येतोय. हे रुद्राक्ष नेपाळवरून रुद्राक्षाची फळं आणली आहेत. आपण बघणार आहोत रुद्राक्ष. रुद्राक्ष म्हणजे शिवाचे अश्रू असणारा असा रुद्राक्ष नैसर्गिकरित्या कसा मिळतो, रुद्राक्षाचं फळ कसं असतं, ओरिजिनल रुद्राक्ष कसा मिळवायचा. बाजारामध्ये बहुतांशी रुद्राक्ष ही फसवे आहेत, प्लास्टिकची येत आहेत, आर्टिफिशियल येत आहेत. तर ओरिजिनल रुद्राक्षाची फळं मी तुमच्या समोर घेऊन आलो. इथे ज्या बरण्या आहेत याच्यामध्ये रुद्राक्ष आहेत आणि त्यातील फळ काढून निसर्गता रुद्राक्ष कसं असतं हे मी दाखवणार आहे. आता माझ्या हातामध्ये जे रुद्राक्ष आहेत वेगवेगळ्या मुखाचे, जसा हा 4 मुखाचा रुद्राक्ष आहे, हा 2 मुखाचा रुद्राक्ष आहे, हा परत 4 मुखाचा आहे, 6 मुखाचा रुद्राक्ष आहे. ह्या रुद्राक्षाची मुखं कशी ओळखायची, तर ह्या सुरुवातीच्या हा मध्यभागामध्ये जे होल आहे याच्यापासून अशी एक रेष गेली आहे, 2, 3 आणि 4, हा झाला 4 मुखी रुद्राक्ष. तर या वेगवेगळ्या मुखांच्या रुद्राक्षाची वेगवेगळी महत्व आहेत, महती आहे. परंतु आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये नैसर्गिक रुद्राक्ष कसा मिळवा. वाटीमध्ये जे आहेत हे रुद्राक्षाची फळं आहेत, वेगवेगळ्या आकाराची ही रुद्राक्षाची फळं आहेत. रुद्राक्षाची फळं नेपाळवरून मी आणलेली आहेत. आता आपण बघूयात याची साल काढून तुमच्या समोर की हा रुद्राक्ष कसा असतो, किती मुखाचा निघतो. तर हे भिजवलेलं आहे, निसर्गातून निर्माण झालेले हे रुद्राक्ष खराब होऊ नयेत याच्यासाठी पाण्यामध्ये साठवले जातात. पाण्यामध्येच मी स्टोअर केलेले होते. आत्ता आपल्याला हा फोडायचा आहे रुद्राक्ष, याची साल काढायची आहे म्हणून पाण्याच्या बाहेर काढलाय आणि आत्ता मी तुमच्या समोर साल काढतोय. पाण्यात भिजलेली असल्यामुळे सहज याची साल निघून जातीये आणि या सालीच्या आतमध्ये रुद्राक्ष असतं. रुद्राक्षाच्या फळाच्या आतमध्ये किती मुखी आहे हे आपल्याला समजणार नाही. रुद्राक्षाचं किती मुखी निघावं ही आपली इच्छा असणं वेगळं, परंतु आतमधून जे मुखी निघल ते आपलं नशीब. इतके ओरिजिनल रुद्राक्ष तुमच्या समोर मी आणलोय. बरेचदा काय होतं की बाजारामध्ये आपल्याला अनेक प्रकारे अनेक लोक भेटतात आणि साल काढलेले रुद्राक्ष झाडाचं तोडून आणलोय म्हणतात. तर रुद्राक्ष प्रत्यक्ष असं सालीच्या स्वरूपात सालीच्या आवरणाखाली असतं आणि हे असे साल काढल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मध्ये रुद्राक्ष निघतो. साधारणतः चांगला रुद्राक्ष कसा ओळखावा, तर हे काढत काढत तुम्हाला थोडक्यात सांगतो की रुद्राक्षामध्ये ज्या रुद्राक्षाला नैसर्गिकरित्या छिद्र आहे, जो निसर्गता गोल गरगरीत आहे, नैसर्गिकरित्या छिद्र आहे, तो रुद्राक्ष सर्वात चांगला समजावा. बाकी एक मुखी, दोन मुखी, तीन मुखी आपल्या इच्छेप्रमाणे तुम्ही रुद्राक्ष घेऊ शकता. आता हे रुद्राक्ष महाराष्ट्रामध्ये अशा फळ स्वरूपामध्ये आम्ही उपलब्ध केलेत, तेही अगदी 100 रुपयाला एक फळ या भावामध्ये. तुम्हाला पाहिजे असेल तर संपर्कासाठीचा डेटा दिलेलाच आहे. ज्याला पाहिजे त्यांनी श्रावण महिन्यामध्ये जरूर घ्यावं, हे रुद्राक्षाचं फळ घ्यावं. किती मुखी काय मुखी ते आपल्याला निघेल. आत्ता हे जे रुद्राक्ष काढलेलं आहे तो पाण्यातून निघालेलं जो फळ आहे त्या फळाचा असा आपण हा रुद्राक्ष काढलाय. आत्ता आपल्याला मुख दिसणार नाहीत, पण याला मी छान पाण्याने धुवून घेतो. गंगाजलमध्येच धुतोय कारण याच्यामध्येच आणलेलं होतं. याला परत ब्रशनी स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि बहुतेक चार मुखी रुद्राक्ष आहे, यस. तर याला टॉवेलनी ब्रशनी असं स्वच्छ करून घ्यायचं. तर हा रुद्राक्ष स्वच्छ करून घेतलाय पाण्याने. याला नैसर्गिक खोल आहे इथं बघू शकता आणि इथून 1 2 3 4 मुखी रुद्राक्ष निघालेला आहे, गोल गरगरीत. आता याला आपल्याला काय करावं लागेल, फक्त झाडाचं फळ आहे, फळातून आपण सोलून रुद्राक्ष काढला, याला एकदा तुपामध्ये तळून घ्यावं लागेल आणि मग आपला रुद्राक्ष पूजापाठासाठी तयार झाला. अशी ही पद्धत आहे. रुद्राक्ष अशा पद्धतीनं मिळवायचा असतो. आता याच्यासोबत इथं फळं आहेत, ही सगळी फळं मी काढणार आहे. ही सगळी फळं हे तरी अगदी भिजून ठिसूळ झाले, सहजरित्या हे निघतंय आवरणवरचं. परत याला स्वच्छ करून घेतोय. हा दुसरा रुद्राक्ष मी तुमच्या समोर काढलाय फळामधून. हा दोन मुखी रुद्राक्ष आहे, 1 आणि 2. आता परत इथं आणखी फळं आहेत, म्हणजे काही फळं सहजासहजी निघतात, काही त्रास देतात. थोडीशी ठिसूळ पाण्यात भिजून झालेली ही फळं आहेत, त्यामुळे चटकन निघतायत. तर आता याला ब्रशने स्वच्छ करावं लागेल. ब्रश घेऊन घासतो, किती मुखी निघेल. तर असं असतं रुद्राक्षाचं फळ. आणि या रुद्राक्षाला अतिशय अध्यात्मामध्ये, धर्मामध्ये धार्मिक महत्त्व आहे. तर आपण सर्वांनी रुद्राक्ष घेण्यासाठी जरूर संपर्क करा. व्हिडिओला लाईक शेअर करा.